वणी -मुळाणे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले असून चालायचंच कुठून हा प्रश्न नागरिकांना पडला असून वाहन चालकांना वाहने चालवता चालवावी कशी, पायी चालणे सुद्धा मुश्किल झाले आहे. त्यामुळे त्वरित या रस्त्याचे काम करावे व मुरूम टाकावे अशी मागणी होत आहे. वणी -मुळाणे रस्त्यावर विशेषतः लक्ष्मी चित्रपटगृह ते पाठापर्यंत रस्त्याची पूर्णपणे वाट लागली आहे व चिखलच चिखल झाले आहे. या रस्त्यावरून शाळकरी मुलांना व शासकीय आश्रमशाळेचे विद्यार्थी, अंगणवाडी बालकांना, शेतमजूर, शेतकरी, दूध व भाजीपाला विक्रेते, व्यावसायिक यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. बाबापूर, मुळाणे, भातोडे, धरमबडे या खेडेपाड्यात नागरिकांना वणीला याच रस्त्याने जावे लागते. मात्र या रस्त्याची पूर्णतः वाट लागली असून वाहने घसरणे, अपघात होणे आदी समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वाहन चालकांना वणीला जाताना तारेवरची कसरत करावी लागते. तसेच मार्कंडेय पर्वतावर मार्कंडेय ऋषीच्या दर्शनासाठी जाणारे भाविक याच मार्गाचा वापर करतात. इथूनच पायी चालणे अवघड आहे, म्हणून लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण व्हावे अशी मागणी सर्व ग्रामस्थांकडून होत आहे. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी.